नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे वर्सोवा गाव या ठिकाणी आणि मीरा भाईंदर शहरातून थेट अहमदाबाद जाणारा अहमदाबादला जाणारा हा रस्ता आहे आणि या ठिकाणी अ, या जो हायवे आहे याला नॅशनल हायवे क्रमांक आठ असं या हायवेचं नाव असून हा जो हायवे आहे डायरेक्ट अहमदाबाद हायवे हा हायवे आहे आणि या ठिकाणी जो आहे आपण पाहत आहात अ, हा उड्डाण पूल बनलेला आहे. या उड्डाण पुलावरून हजारोच्या संख्येने गाड्या या ठिकाणाहून जातात, परंतु या उड्डाण पुलाचं महाराष्ट्र शासनाने जे काम केलेलं आहे अ, त्याला कुठेतरी अ, अर्धवटपणे सोडण्यात आलेलं आहे. आपण बघत आहात की या ठिकाणी जो रस्ता आहे अ, क- अ, जास्तीत जास्त अ, पाच ते सहा अ, इंच पर्यंतचा हा जो रस्ता आहे या ठिकाणी अ, तसाच अ, सोडून दिलेला आहे. अ, समोर आपण पाहत आहात अ, हा हायवे उतरत असताना जो आहे अ, इथून बाजूला जे आहे ते भिंत बनवण्यात आलेली आहे. ती भिंत कंटिन्यू न करता या ठिकाणी अर्धवट सोडून देण्यात आलेली आहे. एखादा बाईक स्वार जो आहे या ठिकाणाहून ज्यावेळेस वरून ज्यावेळेस येईल आणि ज्यावेळेस त्याला वाटेल की आपण ह्या हायवेला उतरायचं, इथून ज्यावेळेस तो उतरेल तर डायरेक्ट त्याचा या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. अशा प्रकारचे अपघात महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत. दहिसर चेकनाका या ठिकाणी असेच एक विषय सोडून दिलेला होता, त्याही ठिकाणी असे अ, अपघात झालेले आहेत. या अपघाताला न्याय एन एच ऑफिस जो आहे अ, कशा पद्धतीने देते अ, हे या ठिकाणी पाहणं अ, जरुरीचं आहे. मीरा भाईंदर अ, महापालिका व तसेच मीरा महाराष्ट्र अ, प्रशासन या दोघांच्या अ, एकत्रितरित्या या ठिकाणी हा हायवे निर्माण झालेला आहे. अ, संपूर्ण देशभरात सीसी रोडचे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु अशा प्रकारे जर या ठिकाणी अ, अर्धवट जर काम सोडून देण्यात आलं तर या ठिकाणी कुठेतरी अ, जे वाहन चालक आहेत त्यांच्या जीवाला अ, धोका या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आपण या ठिकाणी नमूद करत आहोत. अ, या हवेवरती जो अ, प्रकार जो सोडून देण्यात आलेला आहे, अ, कमीत कमी एक किलोमीटरचं हे अंतर आहे, ज्या ठिकाणी बाजूची भिंत जी आहे एक किलोमीटर पर्यंत अ, सोडून देण्यात आलेली आहे. जे जर ही भिंत कंटिन्यू जर केली तर अ, येणारा जो वाहन चालक जो आहे ज्या स्पीडमध्ये तो निघून जातो अ, तो थेट या ठिकाणाहून निघून जाऊ शकतो. परंतु या ठिकाणी अ, हा एन एच हायवे क्रमांक आठ वर्सोवा गाव या ठिकाणी जो उड्डाण पूल बनवण्यात आला आहे त्याला कुठेतरी या ठिकाणी ब्रॅकेट न बनवता अशाच पद्धतीने हा काम सोडून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाला व तसेच मीरा भाईंदर महापालिका प्रशासनाला आमची या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की कुणाचाही जीव जाण्या अगोदर हा विषय जो आहे कुठेतरी मार्गी लावावा. हा अर्धवट जो काम सोडलेला आहे त्याला कुठेतरी पूर्ण करून वाहन चालकांना, मोटार वाहन चालकांना या ठिकाणी दिलासा देण्याचं काम महाराष्ट्र शासन व तसेच मीरा भाईंदर महापालिका प्रशासन या ठिकाणी करून वाहन चालकांना व वाहनांना न्याय देतील या हवेचं काम करून असे या ठिकाणी आम्ही एक विनंती महाराष्ट्र शासनाला करत आहोत. तरी लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊन मीरा भाईंदरकरांना या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या हजारो प्रवाशांना न्याय भेटेल हेच आम्ही या ठिकाणी या न्यायाच्या प्रतीक्षात आम्ही वाट पाहत आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र.